हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चाललं आहे माझं असे मस्तपैकी तांदळाच्या पिठाचे ना आपण इथे हे पहा मऊ असे डोसे बनवतोय. तर इथे बनवले आहे बटाट्याची भाजी आणि इकडे बनवते आहे मी डोसे आणि चटणी पण बनवली आहे. तर तसं मस्त आपण मस्त असे आपण बनवून घेत आहोत. इथे चटणी घेत आहे मी. चला तर आता नाश्त्याला बसूया आपण. सगळ्यांना दिले. आता हे पहा, या पद्धतीने मी अशी बटाट्याची भाजी बनवली आणि मस्त असे आपण आता हे तांदळाच्या पिठाचे झटपट असे आपण काही डाळ वगैरे भिजवून घेतली नव्हती, तर इथे तांदळाच्या पिठाचे आपण झटपट असे डोसे बनवले आहेत मस्त असे गरमागरम ताटामध्ये. चला तर या नाश्त्याला तुम्ही पण. हे पहा, नाश्त्यानंतर मी कसं किचन क्लीन करून ठेवते, कारण किचन साफ असला की जरा बरं वाटतं आणि छान वाटतं आपल्याला. कारण आपलं प्रत्येकाचं लक्ष किचनमध्येच असतं, काम पण आपलं किचनमध्येच असतं, स्वयंपाक सगळ्यापासून आपण किचनमध्ये कामं करत असतो. तर इथे आपला नाश्ता वगैरे झालेला आहे आणि मग मी घेते एक एक जेवढं आपल्याला झालेलं असतं ना खाली भांडी, तर प्रत्येक भांड्याशी काढून घेते आणि राहिलेलं असं डब्यामध्ये वगैरे काढून ठेवते. आणि भाजी वगैरे असेल तर भाजी वगैरे कढईमध्येच ठेवायची आणि चमचे वगैरे घासून घ्यायचे. आणि भाज्या हव्या असतील तर तशाच ठेवून द्यायच्या, कारण सुकी असल्या तर काढून घ्यायची, ओली असेल तर भाजी कढईत ठेवायची आणि साफ करून घ्यायची कढई वगैरे. मग असे एक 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 करताना किचनचा ओटा पण साफ चांगला धुवून हवाचा धुवून घ्यायचं, पुसून घ्यायचं, थोडंसं पाणी मारून धुवून वगैरे घेतला की मस्त क्लीन राहतं आणि माशी वगैरे होत नाही. त्यामुळं किचन साफ असेल तर या पद्धतीने मी किचन साफ करत असते. आणि हे पहा मस्त असं काय आड असेल आपण डबे वगैरे घेतलेले किंवा एखादी पुडी वगैरे फोडून तर मस्तपैकी डब्बा करायचा, त्या डब्यामध्ये मस्तपैकी ठेवून द्यायचे. राहिलेले पीठ वगैरे असेल तर ते छान म्हणजे काही आपण केलं असेल राहिलेलं असेल ते झाकण मारून छान फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं. आणि मग आपण जे काही आपल्याला किचनमध्ये एक्स्ट्राचं आहे ते व्यवस्थित उचलून ठेवलं ना की जागच्या जागेवरती ठेवल्यावरती किचन असं आपल्याला पसारा वाटत नाही किचनवरती, किंवा दुसऱ्या टायमाला आपण स्वयंपाक करायला आलो ना तर किचनमध्ये असं मोकळं आणि छान असं एकदम क्लीन किचन राहून जातं. त्यामुळे असं आहे ना आपल्याला काही काम करताना स्वच्छ ठेवायचे. आणि मग मी सगळ्यात शेवटी अशी चहा वगैरे घेते, मग भांडी वगैरे झाली की असं किचन क्लीन करून घेते आणि मग भांडी काढल्यानंतर चहा वगैरे घेते. वारा तर बघा किती सुटला आहे, भरपूर प्रचंड असा वारा सुटलेला आहे आणि मस्त वातावरण पण त्याच्यातलं त्यात पावसाचं होतं आणि वारा पण तेवढाच आहे.